नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग, सर्वात मोठी बातमी आपल्या चॅनलवरती येत आहे. सोन्या चांदीच्या दरात इथे मोठी घसरण झालेली आहे. 22 कॅरेट ते 24 कॅरेट सोन्याचे दर आपण या व्हिडिओमध्ये इथे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अखेर सोन्याचा जो फुगा आहे हा फुटलेला आहे. मोदींनी करून दाखवलेला आहे. 5 मिनिटांपूर्वी सोनं जे आहे कोसळलेलं आहे. अर्थसंकल्प सादर होताच इथे मोठी घसरण, इथे भयंकर घसरण इथे झालेली आहे. नवीन वर्षाच्या सराफा बाजारात अनपेक्षित घसरण पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेला सोन्याचे दर आता वेगाने खाली येत असल्याने ग्राहकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. विशेषतः 2025मध्ये विक्रमी दरवाढीनंतर आता बाजारपेठेत फ्री फॉलची स्थिती इथे निर्माण झाली असून किमतींमध्ये मोठी कपात इथे झालेली आहे. ही घसरण केवळ तात्पुरती नसून जागतिक आर्थिक घडामोडींचा हा एक मोठा परिणाम असल्याचे मानले जात आहे. यामुळे नवीन वर्षात सोने खरेदीचं स्वप्न पाहणाऱ्या मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा दिलासा, आर्थिक दिलासा इथे मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या गुंतवणूकदारांनी सोन्याची विक्री करून नफा कमवण्यावर इथे भर दिला. या घसरणीचे मुख्य तांत्रिक कारण आहे. लंडन आणि स्वित्झर्लंडसारख्या मोठ्या बाजारपेठांमधून सुमारे 12,000 कोटी डॉलरचा सोने विक्रीसाठी बाहेर आल्याने जागतिक स्तरावर सोन्याचा पुरवठा अचानक वाढलेला आहे. जेव्हा बाजारात इथे पुरवठा वाढतो आणि त्या प्रमाणात मागणी इथे नसते, तेव्हा नियमानुसार किंमत खाली येतात. ही स्थिती सध्या जागतिक सुवर्ण बाजारात निर्माण झाली असून त्याचा थेट परिणाम भारतीय बाजारपेठेवर इथे दिसून आलेला आहे. आता यामध्ये नफा वसुली म्हणजे नक्की काय? जागतिक गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणात सोन्याची विक्री केलेली आहे. त्यानंतर वाढता पुरवठा, बाजारात 12,000 कोटी डॉलरची अतिरिक्त सोने इथे उपलब्ध आहे. त्यामुळे मागणी जी आहे ना ही घट झालेली आहे. उच्च दरामुळे ग्राहकांनी नवीन सोने खरेदीकडे इथे पाठ फिरवली आहे. आता 20 जानेवारी 2026च्या आकडेवारीनुसार सोन्याच्या दरात इथे 10 ग्रॅम प्रमाणे सुमारे 9,000 रुपयांपर्यंतची मोठी घट इथे नोंदवण्यात आलेली आहे. सध्या 24 कॅरेट सोन्याचे दर 1.36 लाख रुपयांच्या आसपास असून चांदीच्या दरमरात प्रति किलोमाहा इथे 31,000 रुपयांची अभूतपूर्व घसरण झाली आहे. 18 आणि 22 कॅरेट सोन्याच्या दरात लक्षणीय कपात झाल्याने दागिन्यांच्या किमतीत मोठ्या प्रमाणात इथे कमी झालेला आहे. चांदीच्या दरातील ही पडझड औद्योगिक क्षेत्रातील मागणी घटल्यामुळे आणि जागतिक साठवणीमुळे झाल्याचे इथे तज्ज्ञांचे इथे म्हणणं आहे. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.